Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव 2019 3 एप्रिल ते 7 एप्रिल 2019 या कालावधीत 5 ते 60% पर्यंत 0% व्याजदरानं आणि 1 रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 7499912096 आणि 9552751727. पाथर्डीमध्ये छावण्या चालकांकडून शेतकऱ्यांची अडवणूक करण्याचे प्रकार वाढत चाललेत. नियमाप्रमाणे चारा न देणं, पशुखाद्य नियमानुसार वाटप केले जात नसल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्यात. तर काही छावणी चालक 8 दिवसामधून एक वेळ पशुखाद्य देतात. छावणी चालकाकडून शेतकऱ्यांना मारहाण करण्याचे प्रकारही घडलेत. तालुक्यातील लांडकवाडी येथील छावणीमध्ये नियमानुसार चारा दिला नाही म्हणून एका शेतकऱ्याच्या मुलानं छावणी चालकाला विचारणा केली असता मुलाला छावणी चालकानं मारहाण केली. 31 मार्च 2019 रोजी ही घटना घडली. प्रांताधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना या प्रकरणी लेखी अर्ज दिलाय. राहुल शिवराम चव्हाणे यानं पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन तक्रार अर्ज दाखल केलाय. तर या घटनेप्रकरणी राहुल चव्हाण यांनी सविस्तर माहिती दिली आहे. तर या घटनेप्रकरणी राहुल चव्हाण यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
आमची छावणी लांडकवाडीला आहे. तिथं मी चारा घ्यायला गेलो, घरी कोण नव्हतं म्हणून. तर चारावर काटा केला मी चाऱ्याचा, तर कार्डवरचा लिहिलेला चारा आणि काट्यावरचा चारा हा कमी, काट्यावरचा चारा हा कमी होता. तर मी छावणी चालकाला विचारलं की चारा का कमी आहे, चारा का कमी दिला, म्हणजे का जेवढा आहे तेवढा द्या, काट्यावरचा म्हणजे कार्डवर जेवढा आहे तेवढा द्या. तर त्यांनी सांगितलं तेवढा भेटणार नाही तुम्हाला. तर मी विचारलं तेवढा, मग तेवढा भेटणार नाही तर कार्डवर तेवढा काट जेवढं तुम्ही चारा देणार आहे तेवढा लिहा. मग ते लिहित नव्हते त्याच्यावर. मी परत म्हणलं परत तुम्ही जेवढा चारा देणार आहे तेवढा लिहा. तर त्यांनी मला मारहाण केली मला आणि तिथून बाहेर काढून दिलं आणि शिव्यागाळ केली, तू तुझ्या बाप हा चारा उचलणार आहे का आणि कोण उचलणार तुझा चारा, ते धमकी दिली आम्हाला की त्यांनी सगळे घरच्या सगळ्यांना धमकी दिली, बाहेर काढून दिलं. परत घरच्याला नेलं तेव्हा आम्ही तर पोलीस स्टेशनमध्ये उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारकडे तक्रार केली की आम्हाला पूर्ण चारा भेटावा आणि जे मारहाण झाली त्याच्याबद्दल न्याय मिळावा. लेखी स्वरूपात तक्रार केली.
छावणी चालकांकडून शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर शेतकऱ्यांनी पुढे येऊन तक्रार केली पाहिजे, असं आवाहन तक्रारदार कुटुंबातील नवनाथ शिवराम चव्हाण यांनी केलंय.
प्रकार घडलाय त्यांचा मी भाऊ आहे, राहुल शिवराम चव्हाण यांचा मी भाऊ आहे. आणि हे सगळं पाहून मला मानसिक धक्का बसला, कारण माझा भाऊ महाविद्यालयीन शिक्षण घेतो आणि त्याला सर्वांसमोर मारहाण केली. याच्याबद्दल मी विचारणा करायला गेलो बबन गर्जे यांच्याकडे, तर त्यांनी आमच्या सर्व कुटुंबाला धमकी दिली की तुम्हाला मारू, तुम्ही इथून निघा, अशा प्रकारचे. आणि आम्ही तशा प्रकारची लेखी तक्रार पण उपविभागीय अधिकारी, तहसील कार्यालय आणि पाथर्डी पोलीस स्टेशन यांच्याकडे दिली. आणि हा प्रकार छावणी सुरू झाल्यापासून सुरू होता, पण याबद्दल त्या माणसाची दहशत पाहून कुणी बोलायला तयार नव्हता. आणि माझा भाऊ हा याबद्दल त्याला काहीच कल्पना नव्हती. तो महाविद्यालयीन शिक्षण घेतो आणि सुट्टीनिमित्त घरी आला होता. तर तो घरी कोण नसताना त्याला चारा घ्यायला पाठवलं, तर त्याला माहीत नसल्यामुळं मग त्याने विचारलं की हे असं कसं की माझा माणसा जो चारा आहे तो द्या पूर्ण, तर त्याने ते दिलं नाही. तर त्याविषयी तो बोलला तर त्याला मारहाण केली आणि त्याबद्दल आम्ही तक्रार केली आहे. आणि हा जो प्रकार आहे बऱ्याच दिवसापासून सुरू आहे, त्याच्याबद्दल कुणीही बोलायला तयार नाही. आणि त्याच्या दबावामुळे किंवा त्याच्या दहशतीमुळे म्हणा की हा प्रकार कोणाच्याही लक्षात आला नाही, पण हा प्रकार थेट मारहाणीपर्यंत गेला. त्यामुळे मग मला ह्या प्रकारची तक्रार करावी लागली आणि शासनाकडे न्याय मागावा लागला. शासन गुरांसाठी एवढा खर्च करते आणि छावणी चालक याचा गैरफायदा घेऊन आपलं पोट भरण्याचं काम करते आणि अशा प्रकारे सगळ्या गुरांवर आणि आपल्या गोधनावर आणि शेतकऱ्यांवर अन्याय होतोय आणि तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही ही तक्रार केली आहे. आणि शासनाकडं, मायबाप शासनाकडं आम्ही मागणी केली आहे की त्यांनी आमच्या तक्रारीची दखल घ्यावी, आम्हाला न्याय मिळावा, हीच आमची मागणी आहे, दुसरं काही नाही. तर आम्ही ह्या मीडिया थ्रू सांगण्याचा प्रयत्न करतोय की जिथं जिथं कोणी छावणीवर अन्याय चालला असेल, कोणी दहशत निर्माण करत असेल तर त्यांनी सुद्धा समोर यावं आणि अशा प्रकारची तक्रार करावी अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.
छावणी चालकांनी दुष्काळामध्ये जनावरांना चारा आणि पाणी द्यावं अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. तालुक्यामध्ये छावण्यांची तपासणी करून नियमाप्रमाणे चारा आणि पशुखाद्य वाटप केलं जातं का याची चौकशी करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अमोल कांकरी यासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.